हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. पंधराव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफच्या दुसऱ्या ओळीपासून, म्हणजेच इथे जो श्रीमद भागवतमचा श्लोक दिला आहे त्याच्या खालच्या दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्या सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
एखादी साधारण व्यक्ती किंवा अंतर्यामी परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झालेला मुक्तात्माही परमसत्याचे स्वरूप जाणू शकेलच असे नाही. मोठा आहे वाक्य, नीट समजून घेऊया. एखादी साधारण व्यक्ती आहे, कळलं, ती बाजूला ठेवूया. किंवा एखादा असा व्यक्ती आहे जो मुक्त आत्मा आहे, म्हणजेच काय आहे, त्याला सगळ्यांच्या हृदयात परमात्मा आहे, अंतर्यामी परमात्मा हे कळलेलं आहे. त्याला कळलं आहे की निर्विशेष ब्रह्माची अनुभूती आहे, म्हणजे असा एक तेजस्वी असा प्रकाश जी ब्रह्मज्योती आहे, हे असं त्याला कळलेलं आहे. तर असा हा जो मुक्त आत्मा आहे तर त्याला हे जे परमात्म्याचं स्वरूप आहे तर तो जाणू शकेलच असं नाही. तर पर परमसत्याचं स्वरूप पूर्णरित्या कळलं म्हणजे काय आहे की तो जाणतोय पर ब्रह्मन म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय आणि भगवान म्हणजे काय, हे सगळं जाणणं म्हणजेच परमसत्याचं संपूर्ण स्वरूप समजू शकणं. पण जर फक्त परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्माचं ज्ञान आहे तर त्याला पूर्ण परमसत्याचं स्वरूप समजलंय पूर्णपणे असं होऊ शकत नाही. आणि साधारण व्यक्ती आहे त्याला तर हे काही माहितीच नाही आहे, हां, त्यामुळे तोही हे जाणू शकत नाही. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल जेव्हा आपण भक्तांकडून ऐकतो की भगवान श्रीकृष्ण आहेत, ते कसे आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, सच्चिदानंद विग्रह असा त्यांचा सुंदर स्वरूप विग्रह आहे, ते एक व्यक्ती आहेत. असं जेव्हा एखादा व्यक्ती भक्तांकडून स्वीकारतो आहे, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून भगवान श्रीकृष्णांबद्दल ज्ञान प्राप्त करतो आहे, पुन्हा पुन्हा श्रवण करतो आहे भगवंतांविषयी, भगवंतांच्या बद्दलच्या तत्वज्ञानाविषयी, आणि मग भक्तांच्या मार्गदर्शनात तो भक्ती करायला लागला, भगवंतांची सेवा करायला लागला आणि अगदी भक्तीत खूप प्रगत झाला. कशी भक्ती करतोय आता तो? भगवान श्रीकृष्णांची निरंतर करतो आहे, निष्कपट भावनेत करतो आहे आणि अनुकूल भावनेत भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी तो भक्तिमय सेवा करतोय, दृढपणे भक्ती करतो आहे.
तेव्हा त्या भक्तावर भगवंतांची कृपा होते आणि मग तो भगवंतांना जाणू शकतो. इतर कोणी जन भगवंतांना असंच जाणू शकणार नाहीत. जसं चतुश्लोकी भगवद्गीता आपण आत्ताच शिकलो आहोत. दहा पॉईंट दहा आणि अकरामध्ये भगवंत काय म्हणतायत पुन्हा एकदा उजळणी करूया. दहा पॉईंट दहामध्ये भगवंत म्हणतायत, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. आणि दहा पॉईंट अकरामध्ये भगवंत म्हणतायत त्यांच्यावर, म्हणजे असे माझे माझ्या भक्तीत पूर्णपणे प्रेमाने संलग्न झालेले जे जन आहेत त्यांच्यावर, अकराव्या श्लोकाचं भाषांतर वाचते, त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर असे भगवंत आहेत, तेच स्वतःबद्दल शुद्ध भक्ताला ज्ञान देतात. आता एवढं कळलंय आपल्याला, आता पुढे जाऊया आपण. म्हणून असे लोक भगवद्गीतेतील श्लोकांद्वारे परमपुरुषाला जाणण्याचा प्रयत्न करू शकतात, कारण हे श्लोक स्वतः परमपुरुष श्रीकृष्णांनी सांगितले आहेत. तर काही जण आहेत ते ह्या हे श्लोक ऐकतात कुणाकडून तरी आणि त्यांच्यामध्ये उत्सुकता जागृत होते आणि मग ते असे हे जे श्लोक आहेत त्यांद्वारे अच्छा असं आपण जे वाचलं ना आता की हा जो व्यक्ती आहे मुक्तात्मा आहे, ज्याला निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झाली, अंतर्यामी परमात्म्याची अनुभूती झाली, तर असे योगी आणि ज्ञानी लोक तेही भगवद्गीता वाचतील आणि तेव्हा जे वाचतील तेव्हा ते म्हणतील, अरे अर्जुन इथे भगवंतांना पुरुषोत्तम म्हणतोय, भूतभावन, भूतेश, देवदेव, जगतपते म्हणतो आहे, तर हे भगवंत आहेत तरी काय, कसे आहेत, अशी त्यांना उत्सुकता निर्माण होते. म्हणून इथे म्हटलंय की म्हणून असे लोक भगवद्गीतेतील श्लोकांद्वारे परमपुरुषाला जाणण्याचा प्रयत्न करू शकतात. का का बरं हे श्लोक त्यांना आकर्षित करता आहेत भगवद्गीतेचे श्लोक? कारण की हे भगवद्गीतेचे श्लोक आहेत ते भगवंतांबद्दल सांगत आहेत. साक्षात भगवंतांनी हे श्लोक म्हटले आहेत आणि आता हा जो श्लोक वाचतो आहे ते भगवंतांचा महान भक्त आहे, त्यांनी भगवंतांबद्दल म्हटलेले आहेत. <clears throat> तर पुढे श्रील प्रभुपाद आहेत ते समजवत आहेत की कधी कधी निर्विशेषवादी श्रीकृष्णांचा भगवान म्हणून किंवा त्यांच्या अधिकृततेचा स्वीकार करतात, तथापि अनेक मुक्तात्मेही श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून जाणू शकत नाहीत. तर दोन प्रकारचं सांगितलं. एक तर कधी कधी काही निर्विशेषवादी आहेत. निर्विशेषवादी म्हणजे जे निराकारवादी आहेत, ज्यांना केवळ ब्रह्मज्योतीच सर्वश्रेष्ठ वाटते, जे म्हणतात परमसत्य हे निराकार आहे, तर ते लोकसुद्धा कधी कधी हे मार्गदर्शन मिळतं आहे, हे श्लोक वाचत आहेत, तर ते सुद्धा श्रीकृष्णांचा भगवान म्हणून किंवा त्यांचे त्यांच्या अधिकृततेचा स्वीकार करतात. म्हणजे हो, हे जे श्रीकृष्ण आहेत ते अधिकृत आहेत, त्यांनी हे ज्ञान दिलेलं आहे, ह्याच्यावर त्यांचा विश्वास बसतो. तथापि म्हणजे परंतु अनेक मुक्तात्मे आहेत जे काय आहेत ज्ञानी म्हणत आहेत स्वतःला, वैदिक शास्त्र पण वाचत असतील, पण ती लोकं आहेत ती श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून जाणू शकत नाहीत. का? कारण की त्या मुक्तात्म्यांचं म्हणणं काय आहे, आम्ही आहेत ते आमचा तर्क लावणार आणि हे श्लोक जाणून घेणार. आणि त्यांचं काय ठरलेलं आहे की ही ब्रह्मज्योती आहे तीच सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणून असे मुक्तात्मे जे ज्ञानयोगात अतिशय प्रगत झाले आहेत ते श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून जाणू शकत नाहीत. तर आता पुढे श्रील प्रभुपाद हे जे भगवंत आहेत ज्यांच्याबद्दल अर्जुन म्हणाला आहे त्या सगळ्या विविध शब्द वापरले आहेत भगवंतांचे, त्याच्याबद्दल वर्णन करत आहेत, वाचूया. म्हणून या श्लोकामध्ये अर्जुन श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून संबोधित करीत आहे. तर असे हे जे भगवंत आहेत ते सर्व पुरुषांमधील सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व मधील उत्तम आहेत, हे अर्जुनाला सांगायचं आहे. तर आता अतिशय सुरेखरित्या प्रभुपाद देत आहेत, आपण लक्षपूर्वक वाचूया. इतक्या स्पष्टीकरणानेही श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे पिता असल्याचे मनुष्य जाणू शकत नाही. म्हणून अर्जुन त्यांचा म्हणजे श्रीकृष्णांचा भूतभावन म्हणून संबोधित श्रीकृष्णांना भूतभावन म्हणून संबोधित करीत आहेत. असे जे श्रीकृष्ण आहेत ते पुरुषोत्तम आहेत हे म्हटलं आहे, पण आणखीन स्पष्टीकरण द्यायचं आहे, कारण की लोक जाणू शकत नाही आहेत की असे हे जे श्रीकृष्ण आहेत ते सर्वांचे पितासुद्धा आहेत. आणि भगवंत आणि म्हणून भगवंतांना इथे अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता तुम्ही भूतभावन आहात. पुढे, आणि जरी त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना सर्व जीवांचे पिता म्हणून मनुष्य जाणू शकला तरी तो मनुष्य त्यांना म्हणजे श्रीकृष्णांना परमनियंत्रक म्हणून जाणू शकेलच असं नाही आहे. यास्तव म्हणून त्यांना म्हणजे श्रीकृष्णांना भूतेश असे संबोधण्यात आले आहे. म्हणजेच काय म्हटलं आहे, भूतेश या शब्दाचा अर्थ आपण वाचला आहे, सर्व जीवांचे स्वामी. पुढे लिहिलं आहे, मनुष्याने जरी श्रीकृष्णांना सर्व जीवांचा परम नियंत्रक म्हणून जाणले तरी तो मनुष्य त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना सर्व देवांचे आदिकारण, आदिकारण म्हणजे मूळ स्रोत म्हणून जाणू शकणार नाही. आणि यास्तव म्हणून या ठिकाणी त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना देव देव असे संबोधण्यात आले आहे. आणि मनुष्याने जरी त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना देवाधिदेव म्हणून जाणले तरी तेच श्रीकृष्ण आहेत, तेच अस्तित्वातील सर्व वस्तूंचे स्वामी असल्याचे तो तो म्हणजे कोण, तो मनुष्य जाणू शकणार नाही. म्हणून त्यांना म्हणजे भगवंतांना या ठिकाणी जगतपती असे संबोधण्यात आले आहे. याप्रमाणे अर्जुनाच्या अनुभूतीवरून या श्लोकामध्ये कृष्ण तत्व प्रस्थापित करण्यात आले आहे. म्हणजे अर्जुनाला काय झाली आहे इथे, अनुभूती झाली आहे. भगवंतांनी जे काही अर्जुनाला सांगितलं होतं तर भगवंतांच्या गुणसंपन्नतेचा अर्जुनाला अनुभव आलेला आहे आणि त्या अनुभूतीवरून अर्जुनाने या श्लोकामध्ये कृष्ण तत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि श्रीकृष्णांना तत्वतः जाणण्यासाठी आपण अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. तर भगवंतांना जाणायचं असेल तर कोणतेही तर्क वितर्क करण्याची आवश्यकता नाही. इथे म्हटलंय ना, अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुसरण केलं पाहिजे. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांनी जे काही सांगितलं ते सगळं सत्य म्हणून स्वीकारलं, कारण अर्जुन जाणत होता काय की भगवान श्रीकृष्ण हे माझ्या सगळं हितासाठी बोलत आहेत. वैष्णव आचार्य समजवत आहेत की भगवंतांना जाणणं, भगवंतांची भक्ती करणं हे आपल्यासाठी अतिशय योग्य आहे. जसं अर्जुनाने भगवंतांची भक्ती केली आहे, नम्रपणे भगवंतांचा त्यांनी स्वीकार केला आहे, तसंच आपण सुद्धा भगवंतांचं हे महात्म्य ऐकून दृढपणे भगवंतांची भक्ती करायची आहे आणि भगवंतांना प्रत्येक कार्याने संतुष्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपला हा पंधरावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.